शेलारी येथे धर्म महोत्सवाची यशस्वी सांगता. मुरबाड तालुक्यातील एक अवलिया संत पुरुष वैकुंठवासी श्रीराम गजानन जोशी यांच्या पुण्यतिथीनिमित्त शेलारी येथे भव्य धर्म महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या धर्म महोत्सवात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार हरिभक्त परायण वाणी भूषण राजाराम महाराज घावट यांची प्रवचने, तर आचार्य महामंडलेश्वर धर्मगुरू महंत अमृताश्रम स्वामी महाराज जोशी, विक्रांत महाराज पोंडेकर, उत्तम महाराज गाडे, मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा, गोसेवक ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली यांची कीर्तने आयोजित करण्यात आली होती. या महोत्सवाचे उद्घाटन आचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज यांच्या शुभ हस्ते झाले. या प्रसंगी श्री स्वामी धनंजय महाराज तुंगेश्वर, योगी गोपीनाथ महाराज संगमेश्वर, योगी यशनाथ महाराज, योगी अर्जुननाथ महाराज टाकेश्वर यांची प्रमुख उपस्थिती होती. मुरबाड तालुक्यातील नामवंत मृदुंगाचार्य सुधीर कराले, नितीन चौधरी, तर गायनाचार्य पवन शिंदे, त्र्यंबक देवकर, गोविंद पवार, उल्हास पागर यांच्यासोबत वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर यांचे मार्गदर्शन या सोहळ्यात झाले. वेदमूर्ती श्रीराम जोशी यांनी सुरू केलेल्या वैदिक अधिष्ठान पद्धतीनं या नामसोहळ्याची सुरुवात झाली. कमालीची शिस्त, सुंदर रांग रांगोळ्या व पुष्प सजावट, उत्कृष्ट नियोजन, हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, विविध अंगी नाविन्यपूर्ण समाज उपयोगी उपक्रम, नामस्मरण, भजन, नेत्राचे पारणे फिटेल असा भव्य दीपोत्सव, उत्कृष्ट आध्यात्मिक प्रबोधन या सर्व गोष्टींमुळे हा अनोखा धर्म महोत्सव म्हणून गणला जातो. काल्याच्या कीर्तनाने या महोत्सवाची सांगता झाली. ग्रामस्थ शेलारी, दहीगाव व परिसर यांनी या धर्म महोत्सवाचे आयोजन केले होते.